सर्व ताई आणि दादांना माझा नमस्कार. चला तर माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवनवीन भजन आणि गवळणी ऐकण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा घेऊन आली मी, खूप सुंदर गवळण आहे, खूपच छान चाल आहे तिचीवाली, तुम्हाला आवडेलच. सर्वांना नमस्कार. राधे तुझा रंग पाहुणी कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणी कृष्ण दंग झाला, हरी दंग झाला ग राधे हरी दंग झाला, हरी दंग झाला ग राधे हरी दंग झाला, हरी दंग झाला ग राधे हरी दंग झाला. वेणी फणी करुणी चांग, काजळ कुंकू त्याला भांग, वेणी फणी करुणी चांग, काजळ कुंकू त्याला भांग, अंगामध्ये चोळी तंग, दावी हरीला गोरा रंग, अंगामध्ये चोळी तंग, दावी हरीला गोरा रंग, राधे तुझा रंग पाहुणी कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणी कृष्ण दंग झाला, हरी दंग झाला ग राधे हरी दंग झाला, हरी दंग झाला ग राधे हरी दंग झाला. राधे तुझा संग झोक, कृष्ण पाहून लावी नोक, राधे तुझा संग झोक, कृष्ण पाहून लावी नोक, जरी पातळाचा झोक पदर सावरला, जरी पातळाचा झोक पदर सावरीला, राधे तुझा रंग पाहुणी कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणी कृष्ण दंग झाला, हरी दंग झाला ग राधे हरी दंग झाला, हरी दंग झाला ग राधे हरी दंग झाला. मथुरेची गवळण थाट, शिरी गोरसाचा माठ, मथुरेची गवळण थाट, शिरी गोरसाचा माठ, चढून यमुनेचा घाट पालवी हरीला, चढून यमुनेचा घाट पालवी हरीला, राधे तुझा रंग पाहुणी कृष्ण दंग झाला, राधे तुझा रंग पाहुणी कृष्ण दंग झाला, हरी दंग झाला ग राधे हरी दंग झाला. हरी दंग झाला ग राधे, हरी दंग झाला. मथुरेची गवळण वेडी, चालताना डोळे मोडी. मथुरेची गवळण वेडी, चालताना डोळे मोडी. गोपाळनाथ भक्त गडी, चरणी ठाव दिला. गोपाळनाथ भक्त गडी, चरणी ठाव दिला. राधे तुझा रंग पाहुनी कृष्ण दंग झाला. हरी दंग झाला ग राधे, हरी दंग झाला. हरी दंग झाला ग राधे, हरी दंग झाला.